हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिले की तुम्हाला दिसेल दर 3 पैकी एक व्यक्ती की ज्याचं पोट बाहेर आलेलं आहे, जिना चढताना ज्याला दम लागत आहे, चेहरा सुजलेला आहे, बीपी किंवा डायबिटीस नियंत्रणाबाहेर गेलेला आहे. आणि या सगळ्याचं मूळ कारण आहे ते म्हणजे वजन वाढ, लठ्ठपणा आणि ओबेसिटी. हो, आजच्या ह्या घडीला भारतामध्ये दर 3 पैकी एक व्यक्ती हा ओबेसिटीमुळे, लठ्ठपणामुळे त्रस्त आहे. आणि हा लठ्ठपणा फक्त शरीरावरती परिणाम नाही करत, तर बीपी, थायरॉइड, डायबिटीज अशा अगणित आजारांना आमंत्रण देखील देत असतो. त्यामुळे वजन कमी करणं हे आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी खूप गरजेचं झालं आहे. पण आता फक्त कल्पना करा की फक्त एक चमचा पावडर, अगदी आयुर्वेदिक आणि नैसर्गिक पावडर की जी तुम्ही फक्त रोज एक चमचा घेणार आहात पाण्यामध्ये, आणि त्यामुळे तुमचं वजन कमी झालं तर, तुमची चरबी आपोआप वितळायला लागली तर? हो, अगदी बरोबर ऐकलं. फक्त एक चमचा आयुर्वेदिक पावडर, नैसर्गिक पावडर की जी मी तुम्हाला इथे सांगणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची औषधं नाही आहेत, कुठल्याही प्रकारच्या तुम्हाला टॅबलेट्स घ्यायच्या नाही आहेत, तर फक्त एक आयुर्वेदिक नैसर्गिक पावडर आहे की जी घेतल्यामुळे तुमचं वजन हे जादूच्या काठीसारखं तुम्हाला कमी झालेलं दिसणार आहे. मला कित्येकांच्या कमेंट येत होत्या की मॅडम, अशी एक पावडर सांगा की ज्यामुळे आमचं वजन लवकरात लवकर कमी होईल. हो, आणि ही पावडर इतकी इफेक्टिव्ह आहे की यामुळे फक्त तुमचं वजनच कमी नाही होणार, तर तुमचं स्वास्थ्य सुधारणार आहे, तुमच्या शरीरातली सगळी घाण, सगळं टॉक्सिन्स बाहेर जाणार आहे, तुमची स्किन ग्लो करणार आहे. इतके ह्या पावडरचे बेनिफिट्स आहेत. आणि ही पावडर फक्त आज घेत नाहीये, तर हजारो वर्षांपासून आहे ही. कित्येक लोक याचा आत्ता देखील फायदा घेत आहेत आणि त्यामुळे त्यांचं वजन कमी होत आहे. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलीही औषधं, कुठलाही व्यायाम नाहीये, तुम्हाला उपवास करायची गरज नाहीये, क्रॅश डाएट करायची गरज नाही, तर फक्त घ्यायची आहे ही एक चमचा पावडर. मी स्वतः देखील ही एक चमचा पावडर रोज घेत असते आणि ह्याचे खूप फायदे होतात. तुम्हाला महिन्याभरामध्येच तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक दिसणार आहे. मग डायबिटीसवाल्यांसाठी देखील ही चांगली आहे आणि ह्याचे फायदे हे खूप आहेत. आणि त्या पावडरचं नाव आहे मोरिंगा पावडर. हो, म्हणजे शेवगा, जो शेवगा आपण आपल्या वरणामध्ये घेत असतो, रोजच्या आहारामध्ये घेत असतो, तो इतका इफेक्टिव्ह आहे आणि त्याची पावडर आणि त्याचे आपल्या शरीरावरती होणारे चांगले परिणाम हे खूप अद्भुत आहे. ही मोरिंगा पावडर तुम्ही घरी देखील बनवू शकता आणि ऑनलाईन देखील मिळते. आता ही पावडर घ्यायची कशी आणि वजन वाढीसाठी ह्याचा कसा उपयोग होणार आहे ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मंडळी, तुम्ही जर हे 1 महिन्याचं मोरिंगा पावडरचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार आहे. आणि मग बघा, हे जेव्हा चॅलेंज तुम्ही ॲक्सेप्ट कराल तेव्हा तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 1 महिन्यानंतर चेक करा. वजन तर कमी होईलच, पण त्यासोबतच अजून हेल्थ बेनिफिट्स तुम्हाला यामुळे मिळणार आहेत. तर मंडळी, ह्या पावडरमुळे तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. पण आता तुमचं वजन तुम्हाला कमी होताना दिसतंय म्हणून याचा अर्थ असा नाही की तुम्ही 1 चमचाऐवजी 3-4 चमचे रोज घ्यायचे, तर अजिबात नाही. फक्त एकच चमचा पुरेसा असतो, कारण प्रमाणामध्ये सर्व काही असावे. फक्त एकच चमचा तुम्ही घेणार आहात. तसेच ही पावडर कोणी नाही घ्यायची हे देखील मी सांगणार आहे, पण आधी जाणून घ्या याचे फायदे. यामध्ये भरभरून मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत, यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यावरती अनाशापोटी ही पावडर घ्याल ना, त्यामुळेच तुमची चरबी जळायची प्रोसेस ही वेगवान होणार आहे. सकाळी तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जाणार आहे, तुमचं पोट साफ देखील होणार आहे. तसेच ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी देखील ही उत्तम आहे आणि यामुळे तुम्हाला दिवसभर ऊर्जा देखील राहते. म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी 1 ग्लास पाण्यामध्ये घेता, तुम्हाला दिवसभर तुमची भूक देखील तुमच्या नियंत्रणामध्ये. तर म्हणजे आता तुम्ही म्हणाल की यामध्ये असं काय आहे की ही पावडर इतकी इफेक्टिव्ह आहे. तर मंडळी, मोरिंगा पावडर म्हणजे ही शेवग्याची जी पावडर आहे त्यामध्ये भरभरून प्रोटीन आहे, भरभरून फायबर आहे, यामुळे तुमचं वजन अजिबात वाढणार नाहीये. तर कित्येकदा काय होतं, आपण चांगला नाश्ता केला, दुपारी चांगलं जेवण केलं तरी दिवसभर आपल्याला भूक लागत असते, काहीतरी खावंसं वाटत असतं, तर ते देखील यामुळे कंट्रोलमध्ये येणार आहे. आपली क्रेविंग जी होत असते दिवसभर ती तुम्हाला होणार नाहीये. तसेच यामध्ये भरभरून कॅल्शियम आहे, आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे, व्हिटॅमिन ए आहे, सी आहे, ई आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये खूप सारे पोषक तत्व आहेत, खूप सारं कॅल्शियम आहे, त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि क्रेविंग देखील बंद होणार आहे. सो इतके न्यूट्रिएंट्स आहेत, तर त्यामुळेच तुमची चरबी जळायची प्रोसेस सुरू होणार आहे. तर मंडळी, सकाळी उठल्यावरती अनाशा पोटी अगदी ब्रश करायच्या देखील आधी तुम्ही पाणी कोमट करणार आहात. गरम खूप करायचं नाहीये, कोमट पाणी करायचं आणि त्याच्यामध्ये फक्त 1 चमचा मोरिंगा पावडर आपण टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण ते लगेचच घेणार आहोत. नीट हलवायचं आणि लगेच ते घ्यायचं. पर्याय म्हणून तुम्ही ते स्मूथीमधून देखील घेऊ शकता, सूपमधून टाकून देखील घेऊ शकता, पण गरम पाण्यामध्ये देखील टाका आणि न चुकता टाका. महिनाभर तुम्ही हे नक्कीच करू शकता वजन कमी करण्यासाठी. सो आता वेळ आलेली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची. आतापर्यंत जे आपण आपल्या वजनाकडे दुर्लक्ष केलेलं आहे, आता तिकडे तुम्ही लक्ष देण्याची गरज आहे आणि बघा मग फक्त महिन्याभरामध्ये तुम्हाला तुमच्या वजनामध्ये झालेला फरक हा नक्कीच जाणवणार. तर मंडळी, आता पाहू की कोण ही पावडर घेणार नाही. तर ज्या प्रेग्नंट वुमन आहे त्यांनी घेऊ नका किंवा ज्या ब्रेस्टफिडिंग चालू आहे त्यांनी देखील घेऊ नका. आणि ही पावडर शक्यतो मोरिंगा हा गरम असतो, शेवगा हा गरम असतो, सो हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये तर ह्याचा खूप चांगला परिणाम होतो आणि तेव्हा तुम्ही जास्त हे घेण्याचा प्रयत्न करा, पण 1 चमचापेक्षा जास्त अजिबात घ्यायचं नाहीये.
तसेच कुठलीही पावडर घेताना, कुठलाही उपाय करताना, कुठलंही डाएट फॉलो करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, तुम्ही जर या इफेक्टिव्ह मोरिंगा पावडरचं चॅलेंज स्वीकारणार असाल वजन कमी करण्यासाठी तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. तसेच मंडळी, यासोबतच जर तुम्हाला डाएट प्लॅन हवा असेल की पूर्ण दिवसभरामध्ये कोणता आहार घ्यायचा, किती प्रमाणात घ्यायचा, तर यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, ही पावडर ऑनलाईन देखील अवेलेबल आहे. मी कित्येकदा ऑनलाईन घेते. मी कोणती पावडर घेते याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इकडे साईडला तुम्हाला दिसेल, तिथे देखील लिंक आहे, तिकडून देखील तुम्ही ऑनलाईन ती मागवू शकता. तसेच जर तुम्हाला पावडर देखील मागवू शकता तुम्ही ऑनलाईन, ती बजेट फ्रेंडली देखील आहे, स्वस्त देखील आहे. नाहीतर तुमच्याकडे जर त्याचं झाड असेल, शेवग्याचं झाड असेल, तर त्याची पानं घ्यायची, 5-6 पानं घ्यायची, पाणी उकळायला ठेवायचं, 5 मिनिटं पाणी उकळायचं, त्याच्यामध्ये ती पानं टाकायची, 5 मिनिटं उकळायचं आणि नंतर गाळून कोंबट करून देखील तुम्ही ते पाणी घेऊ शकता आणि त्याचा होणारा इफेक्ट हा अफलातून आहे. तुम्ही फक्त एकदा ट्राय करू शकता, तर नक्कीच ट्राय करू शकता. आणि त्यासोबतच दिवसभर 3 ते 4 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर वजन खरंच कमी करायचं तर तुम्ही नक्कीच याला चान्स द्या. आणि त्यासोबतच मी तुम्हाला एक प्रोटिप देते, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण याच्या वेळा फिक्स ठेवा, याचा खूप चांगला परिणाम होणार आहे. रात्रीचं जेवण 7च्या आत करण्याचा प्रयत्न करा, लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करा, कारण यामुळेच तुमची वजन कमी व्हायची जी प्रोसेस आहे ती वेगवान होणार आहे. सो लवकर जेवण्याचा प्रयत्न करा रात्री. दुपारचं जेवण पण एकाच टायमिंगवर घ्या. सकाळचा नाश्त्याचं देखील एक फिक्स टायमिंग ठेवा आणि घरातलाच आहार घ्या, म्हणजे तेलकट, तुपकट, मैद्याचं, बाहेरचं. आपलं वजन कमी होईपर्यंत आपण हे बंद करू शकतो, आपल्या तोंडावर कंट्रोल करू शकतो. घरचाच आहार घ्या, क्वालिटी आहार घ्या आणि योग्य त्या क्वांटिटीने घ्या, मग बघा वजन हे कमी होऊ शकतं. कारण जर मी स्वतः माझं 30 किलो वजन घर बसल्या कमी करू शकते तर तुम्ही देखील करू शकता. वजन कमी करणं हे अवघड नाहीये, गरज आहे ठरवण्याची, जिद्दीची, सातत्याची गरज आहे आणि स्वतःवरती विश्वास ठेवण्याची देखील गरज आहे. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवतो ना तेव्हाच सगळं शक्य होतं. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही जो माझ्या सगळ्या व्हिडिओना भरभरून प्रतिसाद देत आहात आणि कित्येकांचं वजन यामुळे कमी होत आहे, या सगळ्या कमेंट पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे आणि thank you so much तुमच्या या उत्स्फूर्त प्रतिसादासाठी. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमी होतच नाहीये त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे मोरिंगा पावडर घेऊन त्यांना देखील घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील.
चला तर मंडळी, आता आपण भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे उद्या संध्याकाळी 7 वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.